I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? यस, आ गए क्या मास्टर जी? अच्छा, आ गए क्या? आवाज आहे? यस, आहे आहे, कडक कडक कडक. चला मंडळी, रोजचं हे बुद्धिमत्ता अंकगणिताचं लेक्चर आणि ह्या अंकगणित बुद्धिमत्ताच्या लेक्चरमध्ये आज तुमच्यासमोर आहे एक प्रश्न जो की तुम्हाला करायचा आहे शांततेत सॉल्व. हे आधीचंही एक लोगो आहे, अनअकॅडमीमध्ये मी आधी एज्युकेटर होतो, तिथली एक स्लाइड होती. चल करा बरं हा प्रश्न सॉल्व पटापट. आणि या हा प्रश्न सॉल्व करायला मेरे तरफ से आपको मिलते हैं पूरे 2 मिनट. चलो भाई, आ गए क्या? अच्छा, आ गए क्या? महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत स्वागत स्वागत. मंडळी, कालपासून आपण एक हे पण चालू केलं बरं का, बॅच आणि क्लास. सो ज्यांना ज्यांना ती बॅच तो क्लास लावायचा आहे, मी एक लिंक टाकतोय, तिला नक्कीच तुम्ही हे करून घ्या. हे म्हणजे एनरॉल. अरे good morning, good afternoon, good evening, काहीतरी मेसेज लिहा. आवाज येतोय नीट?
आहे ना चालू दोन्हीकडे? येस येस, हो हो. आवाज येतोय नीट? चला, एक नातेसंबंधाचा आहे का हा उदाहरण? असे लय उदाहरणं घ्यायचे आहे, 5-10 हजार, काळजी नका करू तुम्ही. 2.5 मिनिट खूप झाले. ABCDE हे कुटुंबातले सदस्य आहेत. ABCDE हे कुटुंबातले सदस्य आहेत, बरोबर. ए ही बी ची मुलगी आहे, हा एक पार्ट, हा दुसरा पार्ट, परंतु बी हे ए चे वडील नाहीत, हा तिसरा पार्ट, बरोबर. बघा, संपूर्ण गणिताला पार्ट पार्टमध्ये डिवाइड करावं लागतं. ढगेजी नमस्ते, काय म्हणता? त्याशिवाय ते तुम्हाला येत नाही. ई व डी व ई हे सर्वसाधारण जोडपं आहे, हा झाला चौथा पार्ट. सी हा डीचा मुलगा आहे, नंबर 5, आणि जो एचा भाऊ आहे, नंबर 6, आणि अमुक अमुक मधलं नातं दर्शवा, ई चे बी सी नातं दर्शवा, हा आहे 7 नंबरचा पार्ट, हा आहे तुमचा मुख्य प्रश्न, बरोबर. 7 नंबरचा पार्ट आहे मुख्य प्रश्न. यस सायलीजी, स्वागत स्वागत. मग आता याला कसं ब्रेक करायचं, असे उदाहरणांना कसं सॉल्व्ह करायचं? तर मंडळी, याच्यात सगळ्यात पहिलं बेसिक एक गोष्ट आहे की what is the name of topic. टॉपिकचं नाव आहे नाते संबंध, बरोबर आहे ना. नातेसंबंधांमध्ये कसं असतं रे, समजा ए हा नवरा आहे बीचा, मग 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 ती फिमेल आहे म्हणून तिच्या भोवती बॉक्स लिहा, सॉरी वर्तुळ करा, आणि हा मेल आहे त्याच्या भोवती चौकोन करा, म्हणजे नवरा बायको. समजा ए हा भाऊ आहे सीचा, बघा दोघेही भाऊ भाऊ. समजा या दोन भावांना बहीण आहे एक, मग बहीण समजा डी आहे, जमलं का? या डीचं लग्न झालं ई सोबत, बघा बरं जमलं का बरोबर? आता या डी आणि ई ला एक मुलगा आहे एफ आणि एक मुलगी आहे जी, जमलं? मग आता ह्या सीचं पण लग्न झालंय समजा बी सोबत. तुम्हाला लक्षात येते का की मला काय म्हणायचं आहे एक्झॅक्टली या सगळ्या ट्रीवरून, है ना? मग ह्या भावंडांचे आई वडील एक्स हा वडील, तर वाय ही त्यांची आई आहे.
अशी तुम्हाला हे तीन पिढ्या मी एका ठिकाणी काढल्या. जर तुम्ही होमवर्क सॉरी नोट्स काढत असाल तर काढा. नातेसंबंधात हे खरं गंमत जमली पाहिजे. असा बांध केला तर खालची पिढी, असा बांध केला तर वरच्या पिढीकडे जातं आणि त्या तीन लेअरमध्ये ते लिहिता आलं पाहिजे. नोट्स म्हणून लिहा गायत्रीजी, सायलीजी आणि बाकी जेवढे हजर आहेत ते. लेक्चरला पहिल्यांदा आला असाल तर लेक्चरला लाईक ठोकून द्या. पहिल्यांदा चॅनल असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. रोज एक तास तरी आपला कार्यक्रम असतो. सोबतच ॲपची लिंक मी साईडला दिली आहे. SW live नावाचे ॲप आहे, त्या ॲपमध्ये सुद्धा हे लेक्चर पॅरलली दोन ठिकाणी सुरू आहे. ओके, चला. सो <coughs> ही जर ट्री फॅमिली डायग्राम काढता आली तर मग यार तुम्हाला बाकीच्या ह्या कोणत्याच गोष्टी कठीण जायला नको, बरोबर. काढायचं काय रे, ईचं बीशी नातं दर्शवणारा पर्याय काढायचा आहे. मग अमुक अमुक ह्याच्यात कुटुंबाचे हे हे सदस्य. ए ही बीची मुलगी आहे. बघा, ए डेफिनेटली मुलगी आहे कोणाची, बीची. परंतु बी हे एचे वडील नाही, म्हणजे बी 1,00,001% फिमेल आहे, बरोबर. म्हणजेच हिचं कोणाशी तरी लग्न झालंय. इथपर्यंत तर आपण जाऊ शकतो, हो का नाही? कमेंटमध्ये बोला जेवढे लोक हजर आहे. डी व ई हे सी यांचा काहीही संबंध नाही. डी चं लग्न ईशी झालंय, हे सर्वसाधारण जोडपं आहे. यातला माणूस कोण आहे, बाई कोण आहे आपल्याला अजिबातच माहीत नाही. ठीक आहे. सी हा डीचा मुलगा आहे, बरं. या दोघांचा मुलगा कोणीतरी सी फिक्स. जो जो म्हणजे हा सी एचा भाऊ आहे, बरोबर आहे का? मग हा जर एचा भाऊ झाला तर मग ह्या एला बी नावाची आई आहे आणि यातही एक आई आहे आणि यातही एक बाबा आहेत. तुमच्या लक्षात आलं काय भानगड आहे? सी आणि ए जर भाऊ बहीण केले तर कार्यक्रमच हुकला या फॅमिलीचा, बरोबर. म्हणून सीचा हा जो सी सोबत कनेक्ट न करता तुम्हाला तो जो कोणासोबत कनेक्ट करायचा आहे माहित आहे ना? जो एचा भाऊ आहे, जो म्हणजे कोण? हा डी ह्या एचा भाऊ आहे, बरोबर. हे नाहीच दाखवायचं आहे. डी हा भाऊ आहे कोणाचा? त्या एचा. मग लिहा इथं डी, डीचं लग्न सर्वसाधारण जोडपं ई हे फिमेल, यांचं एक लेकरू आहे that is C.
अशी आहे ती फॅमिली. म्हणजे ABCDE. म्हणजे आपल्याला जनरली फॅमिली म्हणजे कसं वाटते, दोघं वर आजी आबा, पोरगा सून आणि एखादा नातू किंवा नात. तसं नाही ते. जसं आपल्याला वाटतं ना तसं आयोगाचं कधीच नसतं, बरोबर? आणि तेवढं सोपी असतं तर मग प्रश्नच नसता बनवणार रे, है ना? आयोगाने त्या प्रकारचा प्रश्न बनवलाच नसता ना, तितकं सोपी असतं तर. ठीक आहे, आता हे काढून टाकू. मग हे ती गोष्ट आहे जी मॅक्सिमम महाराष्ट्रातले मुलं ह्या चुका करतात, बरोबर? जे काही आहे ते तुम्हाला सुटसुटीत करता आणि लिहिता आलं पाहिजे. परफेक्ट. मग आता याच्यावरून ईचं बीशी नातं काय? ईचं बीशी नातं म्हणजे बीचा ही मुलगी आहे, बरोबर? हा मुलगा आहे, ही त्याची बायको आहे, म्हणजे हिची कोण झाली? ही सून, बरोबर? ईचं बीशी नातं म्हणजे ई ही सून झाली. ठीक आहे. बीचं ईशी नातं विचारलं असतं तर सासू नावाचा पर्याय तुमच्याकडे अवेलेबल होता, उपलब्ध होता. परफेक्ट. अजून काही? जाऊ पुढच्या प्रश्नाकडे. जर कोणाचं चुकलं असेल तर करेक्ट करून घ्या. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. हा प्रश्न राहू द्यावा सध्या, जास्तच खतरनाक आहे तो. चला या प्रश्नाला शांततेत वाचा, उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. हा, जेवढे लोक आले आहेत एक वेळा लाईक करून जा, म्हणजे जा म्हणजे थांबा, जा म्हणजे जा नाही. सोबतच्या प्रतिमेतील विविध क्षेत्रे रंगवण्यासाठी लागणाऱ्या किमान रंगांची संख्या अशा रीतीने निवडा की कोणत्याही रेषेच्या दोन्ही अंगांना एकच रंग येणार नाही. बरोबर आहे, निवडा मग. आ गया क्या उत्तर? जे हजर आहेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करावा, हीच मंडळाची आग्रहाची विनंती आहे. आग्रहाच्या विनंतीला अजिबात मान नाही, कारण कोणी त्या विनंतीवर बोलतच नाही मुळात, है ना. हां चला, बस झाले 3 मिनिट. किमान रंग याचा अर्थ काय? कमीत कमी रंग निवडायचे आहेत, बरोबर. समजा बघा इथं 1 नंबरचा रंग घेतला तर याच्या बाजूला 2 नंबरचा रंग असेल, बरोबर. इथं 1 आहे तर इथं 2 चालेल, कारण 2 इकडे 2ला टच होत नाही. इथं 1 आपण घेऊ शकत नाही कारण हा याला टच होतो, त्याच्यामुळे तिथं 3 नंबरचा रंग आहे. ठीक आहे, 1, 2 आणि 3 हे तर फिक्स झाले, म्हणजे एक ऑप्शन कट झाला तुमचा. इथं जर 3 आहे, इथं जर 2 आहे तर इथं डेफिनेटली तुम्ही 1 नंबरचा रंग घेऊ शकता, बरोबर. हा जर इथं 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 1 आहे, तर इथं मी 1 घेतो, इथं परत 2 नंबरचा रंग घेतो, इकडे 3 घेतो. हा 2 आहे म्हटल्यावर इकडे मी 1 नाही घेऊ शकत कारण हा 1 इकडे टच होतो, 3 पण नाही घेऊ शकत. इथं मी 3 घेतला तर चालतो का बघू बरं.
हा इथं 1 आहे कारण 2 नाही चालत, इथं 1 आहे 2 नाही चालत, तर इथं 2 नाही घेऊ शकत, इथं बाजूने 2 आहे तर इकडे 3 घेतो, 2 आहे तर इथं 1 घेतो, 3 आहे आणि 1 आहे तर या ठिकाणी 2 घ्यायला चालतो मला. ठीक आहे, इथपर्यंत 3 असल्याच्याने इथं मी 3 नाही घेऊ शकत, इथं 2 असल्याच्याने 3 नाही, 2 नाही घेऊ शकत, इकडे 1 असल्याने म्हणजे इकडे डेफिनेटली 4 घ्यावाच लागतो मंडळी. ठीक आहे, मग हा 3 आहे इथं, इथं 1 चालून जाईल कारण बाजूचा हा 2 आहे. ठीक आहे, बघा हा असा कंटिन्यू 2 आहे आणि इकडे परत 1 चालून जाईल किंवा 4 चालून जाईल किंवा 3 चालून जाईल. त्याच्यामुळे डेफिनेटली 4 रंग आहेत. किती रंग आहेत? 4. 4च्या वरही नाहीत, 4च्या खाली नाही, बरोबर. फक्त एक्झाम हॉलमध्ये तुम्ही कार्यक्रम किती फास्ट करता त्याच्यावर डिपेंड करतं. ठीक आहे, कॅलेंडरचा प्रश्न मुद्दा मी समोर टाकला, चला करा ह्या प्रश्नाला सॉल्व.
आलं का उत्तर? बघा बरं, एक प्रामाणिक दुकानदार खरेदी किमतीत गहू विकत असल्याचा दावा करतो, परंतु तो किलोऐवजी 950 ग्रॅम वजनाचा माल देतो, तर त्याच्या उत्पन्नाची टक्केवारी किती? कसं कठीण कार्यक्रम केला है ना. खरं ज्याला आलं नसेल त्यांनी यन टाईप करा, बरोबर. मंडळी, किलो ऐवजी 950 ग्रॅम म्हणजेच काय की 1000 ग्रॅमच्या जागी तो 950 ग्रॅमच देतो, बरोबर. म्हणजे या सगळ्या कार्यक्रमातून तो 50 ग्रॅम, सॉरी GM gram लपवतोय, बरोबर. मग त्याच्या उत्पन्नाची उत्पादनाची पा पाहिजे हा, किंवा उत्पन्न, बरोबर आहे ते, उत्पन्नाची टक्केवारी किती? किलो मागं 50 ग्रॅम तो एक्स्ट्रा करतोय. बघा, 1000 ग्रॅम मागं 50 ग्रॅम तो प्रॉफिट करतोय, 100 ग्रॅम मागं 5 ग्रॅम, म्हणजेच 100ला टक्केवारीत घेतलं तर 100 टक्केला 5%, बरोबर ना? आहे का ऑप्शनमध्ये? एवढं सोपी आहे का पण हे? बट he use, परंतु गंमत कशी आहे की 5 हे उत्तरही नाही आहे बरं का. तोंडी सांगायचं झालं तर समजा 1000 रुपये इतक्या ग्रॅमसाठी ग्राहक एवढे रुपये देऊन राहिला, बरोबर, पण त्या ग्राहकांना 1000 रुपयात 950च ग्रॅम भेटते आहे, बरोबर. म्हणजे ते 50 ग्रॅमचे पैसे कमी देत आहेत.
लक्षात आलं का तुमच्या? म्हणजेच ते पैसे किमान त्या 5% कमीच असतील, म्हणून 5.26, 6.26 आणि 5 हे तीनही उत्तर येत नाही. म्हणजे लॉजिकली या प्रश्नाला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. समजलं का? एकदम लॉजिकली बघा की 950 ग्रॅमसाठी तो 1000 रुपये देऊन राहिला है ना, तर 50 ग्रॅमसाठी तो किती रुपये देणार आहे? तर तो जेवढे रुपये देऊ शकतो तेवढा झाला त्याचा प्रॉफिट. ठीक आहे. जोवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बोलत नाही की नाही तोवर मला कळू शकत नाही की तुमचं काय म्हणणं आहे आणि माझं काय म्हणणं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे करा सॉल्व. हा तर लयच सुंदर प्रश्न आहे. हे लोगो हटवावं लागतात इथून पहिला, आहे ना, म्हणजे यासाठी की उगाच कॉपीराईटचा इश्यू आला तर प्रॉब्लेम होईल ना मास्तरला. ते माझं जुनी स्लाईड आहे, आता घाईघाईत लेक्चर ऑन केलं. चला द्या, येते का उत्तर? तितकं सोपी नाही आहे म्हणा.
एक आलं. बाप रे, काही परफेक्ट शोधलं तुम्ही तर. कस काय शोधलं गायत्रीजी? सगळं उत्तर सांगा पटापट. आता एक लक्षात घ्या, एकच सिक्वेन्सनुसार. बरं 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 बरं, थांबा, तसं नसते माहीत आहे का. जसं आपल्याला वाटते की हे इथं पॅक होईल आणि असं काहीतरी इथं येईल, ठीक आहे. मग स्टार इकडे 1 आहे, इकडे 3 आहे, इकडे 4 आहे. मग इथं 2 स्टार पाहिजे समजा तुमच्या म्हणण्यानुसार, तर मग 2 स्टार याच्यात नाहीत.
याच्यात 3 आहेत, है ना. किंवा कोणाला वाटू शकते सर इकडे 1 आहेत, 4 आहेत, 3 आहेत तर 5 पाहिजे, तर मग 5 स्टारवाला पण एक ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल होतं, पण 2 स्टारवाले 2 ऑप्शन उरतात. आता याच्यानंतर हा चंद्र याच्यात असा खाली आहे, याच्यात या बाजूला आहे, इकडे वरती आहे, म्हणजे याच्यात चंद्र कसा पाहिजे रे, अशी डायरेक्शन. मग ती याच्यातली चालते का? तुमच्या लक्षात आलं? ह्या 2 स्टार आणि ह्या चंद्र या दोघांवरूनच उत्तर येते. व्हेरी गुड मोहितेजी, बहुत बढिया. So what is the answer? 1 नंबरचं. ठीक आहे. सो मंडळी असं होतं हे छोटेखानी लेक्चर. असं आपण भेटत जाऊ दररोज दुपारी 4 वाजता. सोबतच आपली जी ॲप आहे SWLIV, ह्या ॲपमध्ये 999चा एक अंकगणित व बुद्धिमत्ता ह्याचा एक फ्री क्लास, सॉरी फ्री नाही, एवढ्या रुपयाचा क्लास सुरू झाला आहे. रोज दुपारी 12 वाजता असतो. आज पहिलं लेक्चर होतं, टेक्निकल एररमुळे ते झालं नाही. थांबा, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट सांगतो की लगेच नकाशा वाचन नावाचा यूट्यूबचा क्लास आहे लगेच, त्याची लिंक देऊ का तुम्हाला? थांबा, लगेच नकाशा वाचन यूट्यूबचा हे लिंक आहे त्याची. ओ कुठं गेली? पहा बरं, भेटू त्या लेक्चरला.